Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट.
राष्ट्रवादीच्या युवती रणरागिणींची कार्यकारिणी जाहीर. आमदार संग्राम जगताप यांच्या विकास कामाने आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्याच्या भूमिकेने प्रेरित होऊन महिला आणि युवती राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी आकर्षित. अभिजित खोसे. राष्ट्रवादी युवती काँग्रेसची बैठक राजयोग हॉटेल येथे संपन्न झाली. यामध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी महिला शहर जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे, युवती अध्यक्ष ॲडव्होकेट अंजली आव्हाड, युवक शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाच्या महिला अध्यक्षा साधना बोरुडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र वाटप करण्यात आले असून आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी युवती काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करून उपाध्यक्षपदी सुनीता गुगळे, उपाध्यक्ष योगिता कुडिया, सिद्धार्थ नगर प्रमुख नैना शेलार, भिस्तबाग प्रमुख अश्विनी शिंदे, रेल्वे स्टेशन प्रमुख आफरीन सय्यद, माळीवाडा प्रमुख अंकिता फंड, शहर संघटक गौरी बोरुडे, शहर चिटणीस कीर्ती गुरव, शहर अध्यक्ष माधवी गालपेल्ली, चिटणीस कीर्ती गुरव, सदस्य मोहिनी दिकोंडा, कोमल मोहिते, सविता गालपेल्ली, पूजा पडोळे, पूनम पगारे, प्रमिला जावळे, रिजवाना मुल्ला, रेणुका बिल्ला, कल्पना गुगळे, शैला अभंग, वैष्णवी बांगरे यांची निवड करण्यात आली.
आज अहमदनगर शहरामध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसची शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजितदादा खोसे, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष रेश्माताई आठरे, त्याचप्रमाणे सामाजिक न्याय विभागाच्या साधनाताई बोरुडे, राष्ट्रवादीच्या महिला उपाध्यक्षा दीपालीताई आढाव आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष केतनजी क्षीरसागर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आज राष्ट्रवादी युवती काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करत असताना एक अजेंडा घेऊन आम्ही शहरामध्ये काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मूलभूत युवतींचे प्रश्न असतील, महाविद्यालयीन तरुणींचे प्रश्न असतील, विद्यार्थिनींचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवतींची प्रत्येक कॉलेजमध्ये शाखा ओपन करून प्रत्येक युवतींचे मार्ग प्रश्न सोडवण्याचं काम या माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये आम्ही बूथ कमिटीमध्ये देखील राष्ट्रवादी युवती काँग्रेसचं वर्चस्व निर्माण करणार आहोत. त्या माध्यमातून आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली उत्तम उत्तम काम आमच्या हाताने व आमच्या नेतृत्वाखाली कसं पार पडेल याचा देखील आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आज माझ्या युवतीचा पक्षप्रवेश होत असताना साधारण 30 ते 35 युवतींनी आज अहमदनगर शहरामध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त युवतींचा समावेश आम्ही कशा पद्धतीने संघटनेमध्ये करून घेऊ शकतो याचा पूर्णपणे उपलब्ध करून सर्व युवती संघटना आम्ही कशा पद्धतीने वाढवू शकतो याचा देखील येत्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमदार संग्रामभैया जगताप, शहराचे जिल्ह्याचे आमदार आमदार अरुण काका जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अहमदनगर शहरामध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसची जास्तीत जास्त पद्धतीने बांधणी कशा प्रकारे करू ह्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या कार्यकारिणी अहमदनगर शहराची जाहीर करण्यात आली. या कार्यकारिणीमध्ये नगर शहरातील वेगवेगळ्या भागातील सर्व जाती धर्माच्या युवतींना प्राधान्याने या ठिकाणी नियुक्तीपत्र आज देण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा अंजलीताई आव्हाड आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रेश्माताई आठरे, युवकचे अध्यक्ष केतनजी क्षीरसागर, आमच्या राष्ट्रवादी महिला सामाजिक न्याय विभागाच्या अध्यक्षा साधनाताई बोरुडे, त्याचप्रमाणे दीपालीताई आव्हाड हे सर्वजण या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होते. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून युवतींच्या अध्यक्षा अंजलीताई आव्हाड यांचा आमदार संग्राम यांच्या माध्यमातून नगर शहरातील विविध भागातील त्या जे प्रश्न असतील, युवतींचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, त्याबाबत आवाज उठवण्याचं काम वेळोवेळी करण्यात आलेलं आहे. आणि त्या माध्यमातूनच त्यांची खरं तर राष्ट्रवादी प्रदेश विधी कक्षाच्या त्याच्या प्रदेशाध्यक्षपदीही त्यांची वर्णी लागलेली आहे. मी त्यांचंही मनापासून कौतुक करतो आणि या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.